फकिरा भाग पाच. एवढी ईर्ष्या असेल आणि तू जर माझ्या वंशाचा असशील तर ती जोगिनी माझ्या हयातीत परत आणशील, हे बाजीबाचे करारी शब्द बापू खोत विसरला नव्हता. त्या शब्दांनी त्याच्या काळजात कुरूप केलं होतं. तो आज दहा वर्ष ती जोगणी आणण्याची शिकस्त करीत होता, परंतु त्याला आजपर्यंत अपयशच आलं. त्याचा आवेश वाटेगावकरांना पुरता कळला होता. जोगिनीचा रिवाज मोडून आपल्या हद्दीत घुसून जो आपला माणूस मारायला भ्याला नाही, तो आपली जोगिनी परत नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याची एक प्रकारे धा धास्तीच घेऊन वाटेगाव सावध होता. जीवावर उदार होऊन शंकरराव, पंत, सावळा, भैरू रामोशी, तायन्या महार यांनी बापूला निरभ्र केला होता. जोगिनी परत आणण्यासाठी बापूनं काही करायचं बाकी ठेवलं नव्हतं. सर्व खटापटी करूनही त्याला यश आलं नव्हतं. सहा माणसं मरूनही जोगणी गेल्यामुळं शिगावकरांचा हियाच मोडला होता. कोणीही जोगणीसाठी शिर हातात घेऊन लढण्याची भाषा काढीत नव्हता. मग एकटा बापू काय करणार? सरकारी अधिकारी, परगावचे मित्र यांच्या बळावर जोगणी आणून बापानं उच्चारलेले शब्द खरे करून दाखवणं त्याच्या आवाक्याबाहेरचं होतं. त्यासाठी त्याला गावची मदत व्हायला हवी होती, पण नेमकं तेच होत नव्हतं. परंतु अलीकडे त्याचा दबदबा वाढत होता. गावातली नेटकी पोरं त्याच्या कह्यात आली होती. त्यातच सर्वांच्या जमिनी चांगल्या पोरांना वाट वाट्यानं देऊन त्यानं त्यांना अंकित करून घेतलं होतं. दरवर्षी शिगावात निघणारा तो एकटा जोगा पाहून कैकांना वाईटही वाटत होतं. इब्रती खातर मरावं असंही अनेकांना वाटत होतं. पण आपल्या एकट्यानं काय होणार असा पेच पडत होता. बाजीबा आता थकला होता. चालत्या घोड्यावर उडी घ्यायची धमक त्याच्या उरात नव्हती. दुःखी अंतःकरणानं तर त्या रंडक्या जोग्याकडे पाहत होता, परंतु जोगिनीबद्दल एक शब्दही कधी बोलत नव्हता आणि इतरांचा तर तो घासच नव्हता. कोणीच जोगणी आणायची भाषा उघडपणे बोलू शकत नव्हता, कारण जोगिनी म्हटलं की त्याच्या डोळ्यांपुढं भैरू रामोशी आणि सावळा मांग कुऱ्हाडी घेऊन नाचत. त्यामुळं मनातले विचार मनातच राहत. आपण जोगिनीविषयी काहीतरी बोलू आणि ती बातमी कोणीतरी भैऱ्याला देईल, मग तो यम येऊन आपलं वाटोळं करील असं सर्वांना वाटे. ही भीती आता थोडीशी बोथट झाली होती. खोताभोवती तरुण मंडळी उघड उघड जोगणी परत आणण्याची चढाईची भाषा करीत होती. त्यामुळं कैकांना धीर आला होता. आणि याच दरम्यान एक नवलाईची गोष्ट घडली होती. ती म्हणजे बापू खोतानं आपली मुलगी शंकरराव पाटलाच्या भावकीत रावसाहेबाला दिली होती. ती सोयरीक जोडण्यासाठी त्यानं चौदा हजार रुपये हुंडा दिला होता आणि तोही पुढला सगळा विचार करूनच, कारण शंकरराव पाटलानंतर रावसाहेबांकडे ती पाटीलकी येणार होती. आज तो काम करीत नसला तरी शंकररावाच्या खालोखाल त्याला गावात मान होता आणि तो सासऱ्याच्या विचाराप्रमाणे फिरणाराही होता. त्याच्या आडून कितीतरी गोष्टी बापू खोताला साधता येत होत्या. हे सर्व लक्षात घेऊनच तो आज जोगिनीचा गंभीर विचार करीत होता.
सोप्यात तरुण पोरं जमली होती. कैक म्हातारे खांबाला टेकून बसले होते. बाजीबा चौफाळ्यावर बसून शांतपणे ऐकत होता. बापू बोलत होता, मला मरायची भीती नाही. माझं काळीज माझ्या पोटात नसून पाठीवर आहे. पण मी एकटा काय करू? मला बळ असून त्याचा उपयोग नाही. पाठबळ हवं. एकटा कधीही जाऊन मी कुठूनही मेलो असतो. पण आता मी निश्चिंत सांगतो की आमची जोगणी परत आलीच पाहिजे. मग काय करूया बोला. गजा माळ्याचा मुलगा नाक फुगवून म्हणाला आणि बापूला गजाच्या पराक्रमाची आठवण झाली. तो म्हणाला, गलू, तुझ्या बापानं फेक भाला म्हणताच आपला भाला फेकून त्या मांगाला खसकन टिपला. तसा वीर मला हवा आहे. मग मी तयार हाय. बापाच्या करणीचा पोवाडा ऐकून गलू पुलकित होऊन म्हणाला आणि खांबाला टेकून बसलेला कुंभार म्हणाला, हो हो, म्या गजूची जखम बघितली होती. टाळूत मारलेली तलवार त्याच्या नाकापुतर खाली उतरली होती. हे ऐकून बापू चरकला. कुंभाराला गप्प करून तो म्हणाला, झालं गेलं त्याच्यासंग, आता आजचं बोला. माझी पन्नास माणसं बाहेरची येणार आहेत. इथं सोप्यात ही एक पन्नास एक भरतील आणि पाच पन्नास गावातून काढू आणि देऊया दंगल उडवून. ज्ञानू सुतार जोरात येऊन म्हणाला, हो, दंगल झालीच पाहिजे. खोत म्हणाला, आता ताणून धरण्यात अर्थ नाही. शेंडी तुटो का पारंबी तुटो, जे होईल ते होईल. उघड हाणामारी करायची का? एकानं शंकेच्या सुरात प्रश्न केला. नाही, माझा जावाई आहे त्या गावात. तिथं माझी बाहेरची मंडळी मुक्काम करून बसली आहेत. त्यापैकी काही मांगाची तलवार रोखून धरतील आणि काही रावसाहेबांबरोबर जोगिनीच्या जवळ जातील आणि तीच महत्त्वाचं कामं करतील. आपण थोड्या अंतरावर असायचं, पांगून वावरायचं नि दंगल झाली की जोगिनीचा पिच्छा करणाऱ्यांचे पाय तोडीत गावाकडे सटकायचं. बरं, भैऱ्या रामोशाचं काय करायचं? दुसरी एक शंका उठली आणि एकदम चमकून बापू खोत म्हणाला, हो, भैऱ्या आणि सावळ्या हे दोघं जिथं असतील तिथं आपली आठ माणसं असणार नि दंगलीत प्रथम हे दोन मुडदे खाली पडतील. मग जमलं, मग जमलं. सोफ्यात एकच आवाज घुमला. जणू भैरू सावळा यांचे खरोखर मुडदे पडले असा त्यांना भास झाला आणि त्यांच्या उरावरचं ओझं हलकं झालं. खलबत झालं. सर्व लोक उठून कामाला लागले. निरनिराळ्या वाटा धरून वाटेगावची वाट चालू लागले. एखाद्या युद्धाची तयारी करावी तशी बापूनं तयारी केली. घोंगड्यांच्या भाळीत हत्यारं घेऊन शिगावचे लोक तयार झाले. सरहद्दीवर काहींनी घोडी तयार ठेवली. काही जाऊन पोहोचले. काही पांगू लागले. कोण भैऱ्याला शोधू लागले. कोण सावळ्याचा चेहरा निरखू लागले. ते सारे जण गर्दीत मिसळून गेले. आकाश धुतल्या तांदळासारखं स्वच्छ झालं होतं. सूर्याचा झोका पश्चिमेला निघाला होता. त्याच्या किरणातील प्रखरता किंचित थंड झाली होती. मनाला आल्हाद देणारा वारा वाहत होता. गावातली लिंबाची झाडं भरभरत होती आणि झुकांड्या खात होती. पेरणीची वाट पाहत पडलेल्या काळ्या जमिनी धापा टाकीत होत्या. दौलतीच्या घराजवळची चिंच डुलत होती. जोगिनी निघायची वेळ जवळ आली होती. काल धुतलेली कापडं घालून दौलती, राही, राधा गावात आली गेली होती. गाव माणसांनी गजबजला होता. बारा बलुती धावपळ करत होती. शंकररावानं आपल्या घोड्याला साज घालून नटवला होता. रेशमी आबदा घालून वर जीन घातलं होतं आणि त्या जिनाला तलवार खुटवून स्वारी बसून होती. पाटलाचा घोडा सारखा उसळत होता. जत्रेकरी गर्दी करून त्या घोड्याला पाहत होते. रिवाजाप्रमाणे मांगांची तलवार वाजत गाजत निघाली. मुरा, बळी, किसना, घमांडी, ईश्वरा, भिवा, साधू, चिंचणीकर, पिराजी, साजूरकर, निळाजी, घोंचीकर, बळी हे मातबर मांग त्यात दिसत होते. त्यांनी कडेकोट तयारी करून तलवारी उंचावून धरल्या होत्या. कैक भाले, कुऱ्हाडी लखलखत निघाल्या. हलगी कडाडू लागली. एकदम सारी जत्रा म्हणाली, आली मांगाची तलवार. फकीरानं गबऱ्यावर जुन्या गबऱ्याचं खोगीर चढवलं आणि हातात देव्हाऱ्यातील ती तलवार घेऊन तो निघाला. इतक्यात बोलावणं आलं, ताबडतोब ये. फकिरा गबऱ्यावर बसला आणि सरसरत्या गाडमार्गानं पंतांच्या वाड्याकडे वावळटप्रमाणे निघाला. मार्गात दबा धरून गलूमाळी बसला होता. त्यानं त्याच्याकडे डोळे फाडून पाहिलं आणि बाजूच्या एका जत्रेकराला विचारलं, ह्यो कोण? ह्यो फकिरा, त्यानं उत्तर दिलं. फकिरा पंतांच्या वाड्यात गेला तेव्हा सावळा आणि भैरू हे दोघे चिंतातूर होऊन बसले होते. त्यांचे चेहरे पाहताच फकीराला शंका आली. काहीतरी नक्कीच घडलं आहे. त्याशिवाय ही लोखंडी माणसं अशी उदास होणार नाहीत. तो खाली उतरून आत गेला. फकिरा आल्याचं कळताच पंत बाहेर आले. तेही चिंता होऊन बसले होते. गंभीर स्वरात पंत म्हणाले, फकिरा, आज घात होणार आहे. शिगावचे लोक गावात शिरले आहेत. कोण म्हणतं? सावळा आणि भैरू. फकीराच्या कपाळावर आठी उमटली. तो सावळ्याला म्हणाला, मग आधीच नाही का सांगायचं? परस्पर बंदोबस्त केला असता. हे ऐकून सावळा म्हणाला, पंतांच्या कानावर घातल्याखेरीज कसा? हो, भैरू म्हणाला, नाहीतर अंगलटच आलं असतं याची भानगड. काहीही असो, पंत सम समजावणीच्या सुरात म्हणाले, आधी काय आणि नंतर काय, जी खबर मिळाली ती महत्त्वाची. आम्ही सावध झालो. बेसावध असतो तर घात झाला असता. आता कडक नजर ठेवा. सावळा, भैरू, तुम्ही जुनी माणसं, पोरांना लढाई शिकवा. पंत एकदम थांबले. त्यांनी फकीराला डोकीच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत न्याहाळून घेतला आणि ते पुन्हा म्हणाले, ही तलवार राणोजीची? हो. एवढं म्हणून फकीरानं होकारार्थी मान डोलावली. पंत म्हणाले, फकिरा. एवढे शब्द उच्चारून ते थांबले नाहीत. त्यांनी वळून सनदी शिपायाला हुकूम आवाज केला, नाथा, शंकररावांना मी बोलावलं म्हणून सांग. तातडीने जा. नाथा पळतच गेला आणि पंत आवाज चढवून बोलू लागले, फकिरा.
बापू खोतानं आमच्या हद्दीत शिरून राणोजीचं शिर मारलं आहे. जर तसा प्रयत्न झाला आणि तो करील तर त्याला आपल्या शिवेपार जाऊ देऊ नको. तुझ्या हातातली त्या तलवारीची इज्जत फार मोठी आहे आणि ती तुझ्या हाती आहे. हे ऐकून फकिरा काहीच बोलला नाही. उगीचच त्याचे डोळे पाण्याने भरले. उरातील हिंमत उसळून ती डोळ्यात तरळू लागली आणि सावळा म्हणाला, खोत शिवेबाहेर गेला तर मी सर्गाला जाईन. जावा, झटून प्रयत्न करा, थांबू नका. मीही जोगण्या काढाय निघतोय. फकिरा, सावळा, भैरू वाड्याबाहेर पडले आणि शंकरराव आले. त्यांना पंत म्हणाले, पाटील, गावात काय घडामोडी होत आहेत? बरं झालं तुम्ही बोलावलं. पाटील म्हणाला, ह्या वर्षी गावात काहीतरी घडणार असं वाटतंय. बुजार चेहरे केलेली माणसं बोळाबोळात उजळू लागली आणि रावसाहेबांच्या वाड्यात अगदी नवी माणसं दिसू लागली आहेत. म्हणजे खोतानं आमच्यासाठी कोठार पुरून ठेवलं असून ते पेटणार आहे. पंत म्हणाले, पेटू द्या. दहा वर्ष झाली जीवाला आटण लागली आहे. पाटील चिडून बोलू लागला, एकदाचा शेवट होऊ दे. आजच तर, आजच लागणार आहे शेवट. पंत मध्येच म्हणाले, खोतावर नजर ठेवा आणि दंगल पेटली की फकिराची पाठ राखा. मी जोगणी काढतो, जा तुम्ही. असं म्हणून पंत थांबले. पाटील काहीच बोलला नाही, परंतु दोघांच्याही मनात एकाच वेळी एकच भावना तरारली. पाटलानं एकदम पंताला मिठी मारली आणि पंतांच्या हातांनी शंकररावाला विळखा घातला. पाटील उद्गारला, आता जगलो तरच भेट. सर्व वाद्यांचा एकदम गडगडाट झाला. शिंगं वाजलं आणि जोगणी निघाली. एकच नाद उठला. आकाशाला गचके बसू लागले. धनगरी ढोलानं घरावर कौल नाचू लागली. ताशा आणि मांग हलगी यांनी माणसांचे शब्द मुके केले. हत्यारांच्या सावलीत जोगणी वाटचाल करू लागली. महाराच्या थळाजवळ दौलती, राही आणि राधा ही जोगणीची वाट पाहत उभी होती. ती त्यांची दरवर्षीची जागा होती. जोगण्या थोड्या चालून गेल्या आणि फकीरानं साधूला जवळ बोलावून म्हटलं, तू माझ्या मांग अस. माझ्यावर मांगानं येणाऱ्याचा मुडदा पाड. मुराला इकडं बोलाव. असं म्हणून त्यानं वळून पाहिलं. शंकरराव जवळून घोडा आवरीत चालला होता. मी आहे अशी डोळ्यानं खूण केली. मुरा आला. तो फकीराला आता दाजी म्हणत होता. त्यानं विचारलं, काय दाजी? वाईच जपून, दगा होणार हाय. गबऱ्यावरून चालत चालत फकिरा वाकून म्हणाला, बरोबरीच्या गड्यांना माना सांभाळा आणि जोगणीवर चाल करील त्याला झपाट्यात मान उतरा. चिंचणीकर, साजूरकर नि घोंचीकर ह्यांनी म्हणाव हटू नका, जा. मुरा गेला. बळीला सांगितलं. एकमेकांनी एकमेकांना खबर दिली. बळी गरकन फिरून फकीराजवळ येऊन टाचा वर करून म्हणाला, दाजी, शी गावची किती माणसं असतील? हे ऐकून फकिरा चिडक्या सुरात म्हणाला, किती बी असू दे, शंभर, दोनशे, हजार. पुढं येणाऱ्याचं खांडोळं करा. जा, रामोशासनी सांगा.
खबर सर्वत्र पोहोचली. किंचित चोरटी हालचाल झाली. रामोशांनी खांद्यावरची घोंगडी रिकाम्या माणसांजवळ देऊन ते सरळ झाले. जोगिनीजवळ असलेली पोरं नाहीशी झाली. ज्या बाजूला मोकळीक असेल त्याच बाजूला फकीराचा गबऱ्या वळत होता आणि जिकडे फकिरा जाई तिकडे साधू जात होता. त्या दोघांच्या पिछाडीवर शंकरराव आपला घोडा सावधपणे चालवीत होता. पुढं भैरूनी सावळा शिवाय पंतांचा घोडा होता. वातावरण तापलं. झटापट क्षणोक्षणी जवळ येऊ लागली. फकीराची पापणी हलेनाशी झाली. जोगणी थाळात होती. दौलतीनं नमस्कार करून हळूच मिशीला स्पर्श केला. राहीबाईच्या डोळ्यापुढं राणोजी उभा राहिला. राधाबाईनं फकीरा साधूची मनातल्या मनात दृष्ट काढली. जोगिनी पुढं सरकली. नवखी माणसं लगट करू लागली. हत्यारं जिभा चाटू लागली. जोगनी महारवाड्याच्या वाळवंटात आली आणि एकदम गाडमार्गानं मांगाच्या चिंचेखालून सरळ आपला घोडा फेकीत बापू खोत पुढं आला. त्याबरोबर सर्वांचं लक्ष चटकन तिकडं गेलं. नजरा चढल्या. पहाड्याची पकड सैल झाली आणि जोगणीभोवती एकच मुरकड पडली. लगेच रामोशी परत फिरले. मांग उलटले. तलवारी चालू लागल्या. माणसं तुटून पडू लागली. सावळा, मुरा, बळी, निळू, भिवा, ईश्वरा रक्तबंबाळ झाले. भैरूनं डोळं झाकून कुऱ्हाड चालू केली. परंतु फकिरा जागचा हलला नाही. तो खोतावर घारीसारखी नजर ठेवून होता. दंगल शिगेला पोहोचली. कोणतरी ओरडलं, जोगिनी गेली. एक इसम गर्दीतून बाजूला निघाला आणि तो धावत बापू खोताकडे वळला. फकीरानं गबऱ्याला हळूच टाच मारली. फकीरानं जागा सोडताच साधूही धावला. शंकरराव डोकं शांत ठेवून पाहत होता. फकिरा काय करणार याचं त्याला कोडं पडलं होतं. गर्दीतून धावत गेलेल्या माणसानं जोगिनीची वाटी खोताच्या हवाली केली आणि खोतानं आपला घोडा उलट फिरवला आणि आणि फकिरा गबऱ्याचा भरभरला. जोगिनीजवळची दंगल मांग रामोशांनी थंड पाडली आणि ते पाहू लागले. तेव्हा फकिरा बापू खोताच्या मागं जाऊन बिलगला होता. सलग काळ्या वावरात हजारो लोकांच्या डोळ्यासमोर ती दोन कारवानी घोडी पळत होती. अखेर जोगनी गेली म्हणून सर्वांनी निश्वास कोंडून ठेवले. पळत पळत फकीरानं आपला गबऱ्या खोताच्या डावीकडे वळवला आणि उजव्या हातानं डावीकडे वार करणं त्याला कठीण वाटू लागलं. तरीही चिडक्या खोतानं तलवार उगारली. त्या तलवारीवरच लक्ष ठेवून धावणाऱ्या फकीरानं मुठीसकट ती तलवार उडवली आणि ती लगेच गबऱ्याला टाच मारून सरळ घोड्यावर घोडा घातला. हातासह हत्यार गमावलेला खोत क्षणात गांगरला. त्यानं पटकन घोड्यावरून अंगच टाकलं आणि गबऱ्या पुढं झुकांडला. परंतु दुसऱ्याच क्षणी गरकन फिरून तो उलटला. तो तसाच भर गावात खोताच्या अंगावरून पुढे गेला. खोत टापांखाली तुडवून पुन्हा गबऱ्याला उलट वळवून फकिरा परतला.
गडबडीने उठून खोत केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मला मारू नको. ही जोगणी. फकीराचा धीरच झाला नाही. माणसाला ठार मारणं सोपं नसतं. त्यानं वाटी घेऊन बापूला ताकीद दिली, ठीक, ती तलवार तिथंच पडू दे. तो घोडा आणि जीव घेऊन पळ. परत इकडं बघू नग. हात फकिरा नावाचं मरान गबऱ्यावर बसून फिरत असतं. बापू खोत घोड्यावर बसून शिगावकडे पळत गेला आणि गावातली दंगल शांत करून सर्वजण फकीराकडे धावत आले. पंतांनी गर्दीत शिरून विचारलं, फकिरा काय झालं? फकीरानं ती मुठीसकट तुटून पडलेली तलवार दाखवली आणि जोगणी पुढं ठेवली. सर्वांनी एकच गर्जना केली आणि सारी घोंगडी गगनात उडाली. पंत गालात हसत म्हणाले, तू त्याचं डोकं का मारलं नाहीस? ते त्याचं डोसकंच हाय. खोताच्या तलवारीकडे बोट करून फकिरा उत्तरला आणि पंतांनी त्याच्या पाठीवर थाप मारली. बापाचं नाव राखलंस. हा काटा काढून माझा जीव मोकळा केलास. शंकररावानं फकीराला मिठी मारीत म्हटलं आणि फकिरा ओरडला, जोगिनी खोताकडं कुणी दिली? सातारच्या दुला मांगानं, मुरा म्हणाला. कुठाय त्यो? चावडीत. चला. पंत म्हणाले, जोगिनी पुढं चालू द्या. खोताच्या हाताची मूठ आणि तलवार चावडीवर रवाना करून पाटलानं पुन्हा जोगण्या चालू केल्या. पांगापांग झालेली माणसं पुन्हा आली. दौलती, राहीबाई, राधा यांनी फकीराला मिठ्या मारल्या. राधानं फकीराचा घाम पुसण्यासाठी पदर ओढला आणि त्याच्या कपाळाकडे पाहिलं. तोच तिला त्या एका दिवसाची आठवण झाली. लहानपणी फकिरा व साधू बापाला नैवेद्य दाखवायला गेले होते तेव्हा पाया पडताना त्यांच्या कपाळाला माती लागली होती. ती माती पुसून निघेल असं वाटून तिनं हात आवरला होता आणि स्वतःचे आसू पुसले होते. लोकांनी जखमा बांधून जोगण्या फिरवल्या. जोगणी विसर्जन करून पंत आणि पाटील चावडीत आले. तिथं दुलारी मांगाला बांधून सावळा आणि भैरू पहारा करीत बसले होते. रात्री त्याची चौकशी झाली. त्यानं डोकं मारण्याच्या भीतीनं सर्व हकीकत सांगून टाकली. दुलारी हा साताऱ्यात सरकारी नोकरीत होता. तो गुन्हेगारांच्या खबरी पोलिसांना देऊन बराच हुद्द्याला चढला होता. साताऱ्यात सरकारी अंमलदारांनी त्याची व खोताची भेट करून दिली होती. पुढं त्या दोघांची मैत्री होऊन मित्राच्या मदतीला तो आज आला होता. इथं तो रावसाहेबांच्या वाड्यात दोन दिवस पाटील म्हणून राहत होता. त्यानंच गावात दंगल करायचे सर्व डावपेच रावसाहेबांच्या वाड्यात बसून आखले होते आणि ते रावसाहेबांना माहीत होते. ही सारी हकीकत ऐकून पंतांचं व शंकररावांचं डोकं सुन्न झालं. रावसाहेब खोताला सामील आहेत हे कळताच साप आपल्या उशाखाली आहे असं शंकररावाला वाटलं. परंतु त्या संकटाची तोंड ओळख झाल्यानं त्याला आनंदही झाला. दुलारी सरकारी माणूस आहे हे लक्षात घेऊन त्याला पंतांनी ताकीद दिली, तू सरकारी चाकर असून ह्या झगड्यात पडू नये तो पडलास. सरकारी नोकर म्हणून तुला आम्ही एक वेळ क्षमा करून सोडत आहे. तू आत्ताच्या आत्ता निघून जा. पण मला मांग रामोशी जाऊ देणार नाही ती. दुलारी रडत होता. ठीक आहे, आम्ही तुझ्याबरोबर माणूस देऊ असं म्हणून पंतांनी भैरूला सांगितलं, भैरू याला शिगावला पोचव. आणि भैरू आपणाला पोचवणार हे ऐकून दुलारी अधिकच रडू लागला. तो म्हणाला, ह्यो मला शिगावऐवजी सर्गाला पोचवील.
सूर्य हळूहळू वर आला. त्याची कोवळी किरणं चिंचेच्या पानावर बसून झोके घेऊ लागली. हिरव्या निवडुंगावर पिवळा सोनेरी प्रकाश उधळला गेला. गावची गुरी गावंदरीला आली. माणसं कार्यक्षम झाली. विष्णुपंत मळ्याकडे निघाले. त्यांच्या घोड्याच्या टापा ऐकून फकिरा भानावर आला. पंतांचा घोडा चिंचेखाली येऊन थांबला. एवढ्याशा पोरासाठी पंतांनं घोडा थांबवला याचं मांगवाड्याला आश्चर्य वाटलं. आपल्या त्या प्रचंड घोड्याच्या पाठीवर झोके घेत रोखून पाहत पंत म्हणाले, फकिरा काय झालं? काही नाही आबा. फकिरा हसला. नाही कसं? तुझा चेहराच सांगतोय. आबा, सावळानाना गेला. कुठं? बेळगावला. हो, बेळगावला. मग तुझं काय म्हणणं आहे? का गेला? हे ऐकून पंतांना पेच पडला. थोडा विचार करून ते म्हणाले, त्याला गुन्हेगार म्हणून सरकारनं हद्दपार केलं आहे. त्यानं काय गुन्हा केला? काहीच नाही. तसा सरकारकडे मुळीच पुरावा नाही. मग हे कोण विचारणार सरकारला? आलं लक्षात. विचारलं पाहिजे आणि मीच ते विचारीन. तू जा घरात. पंतांचं घोडं थडाड करून उडालं आणि धावत निघालं. फकिरा घरा घराकडे वळाला. दौलती दारात उभा होता. राधा बाहेर आली. मांगं जमली. दौलती म्हणाला, काय विचारलंस पंतासनी? सावळू नानाबद्दल. मग काय म्हणाले ते? सरकारला विचारणार हायती. हे ऐकून मांगांची काळजं डोंगराएवढी झाली. आता आपले दिवस सुखाचे येणार. जर पंत साताराला गेले, भांडले तर कायदा बोथट होईल आणि आपल्या मांगाची लांगडेतोड संपेल. दुःखी मिळवू आणि सुखी जाऊ. आपल्या घरात, आपल्या प पांढरीत पसाभर का होईना, आपल्या या जमिनीत जिथं जन्मलो तिथंच आपली हाडं पडतील आणि तसंच व्हावं, असं म्हणत मांग घरोघर गेले आणि पंधरा दिवसांनंतर पंत साताराला रवाना झाले.